नमस्कार, आज आपण इयत्ता पहिलीचा अभ्यास कसा घ्यायचा हे पाहणार आहोत. तसेच गुणवत्ता शोध परीक्षेसाठी त्यांची तयारी कशी करायची हे पण पाहणार आहोत. तर पहा, यावर्षी सी बी एस ई पॅटर्ननुसार पहिलीचा अभ्यास आहे. पहिलीचा पाया भक्कम व्हायला हवा. पाया जर कच्चा राहिला तर अभ्यासात मुलांना पुढे जाता येणार नाही. घरी पालकांना वेळ असेल तर पालकांनी स्वतः अभ्यास घ्यावा, नसेल तर क्लास लावा. आपण आपल्या घरातील कामाला वेळ देतो, तसेच मुलांचा अभ्यास घेण्यासाठी पालकांनी वेळ द्या. मुलांचा अभ्यास महत्त्वाचा आहे. सध्याच्या या काळात आपलं बाळ सर्वांच्यापेक्षा अभ्यासात पुढं असायला हवं. तर इयत्ता पहिलीला तीन विषयात तयारी चांगली करून घ्यायला हवी, इंग्रजी, गणित आणि मराठी. मराठी विषयाचा अभ्यास कसा घ्यावा? मराठी विषयाचा अभ्यास घेताना त्यांना वाचायला कधीपर्यंत आलं पाहिजे? सुरुवातीला पंधरा दिवस वेगवेगळे वळण आणि आकार यांचा सराव करून घ्या. नंतर जुलै ऑगस्ट या दोन महिन्यात मुळाक्षरे शिकून पूर्ण झाली पाहिजेत. दररोज एक अक्षर घेतलं तर दोन महिन्यात मुळाक्षरे पूर्ण होतात. त्यानंतर त्यांचे शब्द वाचन व लेखन घ्यावे. शेवटी जोडशब्द घ्यावे. दिवाळीपर्यंत त्यांचं शब्द वाचन व जोडशब्द पूर्ण व्हायला हवं. मुलांना दिवाळीनंतर बाराखडी चौदाखडी चालू करा. दिवाळीपासून मुलांना वाचन करायला यायला हवं. पहिलीच्या मुलांना गुणवत्ता शोध परीक्षेला बसवायचे असेल तर दिवाळीपासूनच वाचन यायला हवे. दिवाळीनंतर त्यांचा गुणवत्ता शोध परीक्षेचा सराव करून घेता येईल. वाचन आले तरच परीक्षेचा सराव करता येईल. यासाठी पहिलीच्या मुलांना दिवाळीपर्यंत वाचन करता आलं पाहिजे. त्यांना एकदा वाचन करायला आलं की ते त्या पुस्तकातील प्रश्न वाचून सोडवतील. जेव्हा त्यांना वाचायला येईल तेव्हा ते प्रश्न लगेच सुटतील. त्यामुळं वाचन यायला महत्त्वाचं आहे. त्यासाठी त्यांचा कुठेही वेळ वाया न जाऊ देता दररोज एक अक्षर घ्या, मुळाक्षरं पूर्ण करून घ्या. सगळी अक्षरं त्यांना ओळखता आली पाहिजेत आणि जेव्हा सगळी अक्षरं ओळखता येतील तेव्हा त्यांना शब्द वाचन घ्या. आता आपण इंग्रजी विषयाचा अभ्यास कसा करावा हे पाहूया. सुरुवातीला पंधरा दिवस वळण आणि वेगवेगळे आकार घ्या. जुलैपासून ए बी सी डी शिकवायला सुरुवात करा. दररोज एक लेटर शिकवा. पहिली लिपी आणि दुसरी लिपी लिहायला चार महिने जातील, म्हणजे चार महिन्यात पहिली लिपी दुसरी लिपी पूर्ण झाली पाहिजे. ए बी सी डी शिकवताना फोर लाईन नोटबुकमध्ये लाईनवर व्यवस्थित अक्षरे लिहायला आली पाहिजेत. लाईनमध्ये नाही लिहायला शिकवले तर अक्षर खराब होईल. ए बी सी डी शिकवत असताना मुलांना पुस्तकामध्ये चित्र पाहून त्या चित्राला इंग्रजीमध्ये काय म्हणायचे याचा सराव करून घ्या. पुस्तकात भरपूर चित्रे आहेत. चित्र पाहून त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं हे मुलांना शिकवा. ए बी सी डी पहिली लिपी, दुसरी लिपी आल्यावर टू वर्ड लेटर घ्या. टू वर्ड लेटर नंतर थ्री वर्ड लेटर घ्या. छोटे छोटे स्पेलिंग त्यांना लिहायला द्या, पाठ करायला द्या. त्या स्पेलिंगचं लेखन आणि वाचन घ्या. ही तयारी ज्यांची तयारी आहे ते छानच आहे, पण ज्यांची तयारी नाही त्यांची तयारी चांगली करून घ्यावी लागेल. इंग्रजी इंग्रजी विषयामध्ये दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक वस्तूला काय म्हणायचं यांची ओळख व्हावी यासाठी वेगवेगळी पुस्तकामध्ये चित्रे दिलेली आहेत. त्या चित्राला काय म्हणायचं इंग्लिशमध्ये हे त्यांना शिकवा. चित्र पाहून त्यांना त्यांची नावे आली पाहिजेत सांगता. आता काही पहिलीच्या मुलांना वाचता येणार नाही इंग्लिश, त्यांना त्यासाठी चित्र पाहूनच त्यांना काय म्हणायचं हे शिकवा. तसंच त्यांना colour name, fruit name, animal name, vegetable name, birds name हे सगळं यायला हवं. या हे शिकण्यासाठी मुलांना चार्ट आणा. Birds name, colours name, A B C डीचा चार्ट ते घरी आणून लावा. त्यानंतर मराठीच्या मुळाक्षरांचा चार्ट आणा. चार्ट बघून मुलं लिहितील आणि चित्र बघून त्यांच्या पटकन लक्षात येईल की याला काय म्हणायचं आहे. आणि चित्र बघून लिहित असताना त्यांच्या जरा लक्षात येईल की ए म्हणजे काय, बी म्हणजे काय. आता गणिताचा अभ्यास कसा घ्यायचा? गणित विषयाचा अभ्यास कसा घ्यावा? सुरुवातीला वळण, वेगवेगळे आकार यांचा सराव पंधरा दिवस घ्यावा. त्यानंतर एक ते दहा अंक सुरुवातीला घ्यावेत, म्हणजे रोज एक एक अंक घ्यावा. एक महिन्यामध्ये म्हणजे जुलैमध्ये एक ते दहा अंक लिहायला आले पाहिजेत. त्यानंतर एक म्हणजे किती वस्तू, चार म्हणजे किती वस्तू हे त्यांना सांगता आलं पाहिजे. अंक लेखन केल्यानंतर एक ते दहा अंक लिहिल्यानंतर चार कुठे दाखव, सात कुठे दाखव, आठ कुठं आहे दाखव, हे पटकन त्यांना दाखवता आलं पाहिजे. त्यानंतर सात ही संख्या लिही, आठ ही संख्या लिही असं म्हटल्यानंतर त्यांना पटकन सात लिहिता आलं पाहिजे, आठ लिहिता आलं पाहिजे, चार लिहिता आलं पाहिजे. अशी परफेक्ट एक ते दहा अंकांची ओळख व्हायला हवी. जेव्हा एक ते दहा अंक ते व्यवस्थित ओळखतील तेव्हा त्यांची एक ते दहा पर्यंतच्या अंकांची बेरीज घ्या. त्यानंतर मग एक ते वीस अंक लिहायला शिकवा. एक ते वीस झालं की मग तिथून पुढे घ्या, एक ते पन्नासपर्यंत अंकलेखन घ्या. त्यानंतर एक ते शंभरपर्यंत पूर्ण करायला सांगा. आणि जेव्हा ते एक ते शंभरपर्यंत अंक लिहायला लागतील तेव्हा रोज त्यांना एक ते शंभर अंक लिहायला लावा. जेव्हा त्यांना मराठी वाचन येईल, म्हणजे दिवाळीपर्यंत त्यांना मराठी वाचता आलं पाहिजे. मग मराठी वाचायला आल्यानंतर त्यांची अंकात आणि अक्षरात अंकलेखन घ्या. अंकात आणि अक्षरामध्ये एक ते शंभर अंक घ्या. तेव्हा त्यांची गुणवत्ता शोध परीक्षेसाठी पूर्ण तयारी होईल. आणि दिवाळीपासून पुढे त्यांना गुणवत्ता शोध परीक्षेची तयारी करायला वेळ मिळेल. त्या वेळेमध्ये पूर्ण त्यांची तयारी होईल आणि तुमचं बाळ अतिशय हुशार होईल आणि सर्वांच्या ते पुढं असेल. आता पहिलीच्या मुलांचं पाठांतर काय काय असायला हवं आणि त्यांचं पाठांतर काय काय घ्यायला पाहिजे, तर पहा, मराठीच्या कविता, इंग्रजीच्या पोयम, मुळाक्षरे, ए बी सी डी, एक ते शंभर अंक, चौदा खडी हे त्यांना पाठांतर असायला हवं. त्यानंतर त्यांना इंग्रजी विषयातील इंग्लिश बोलण्यासाठी दिलेले इंग्रजी संभाषण, पुस्तकामध्ये त्यांना इंग्रजी संभाषण दिलेले आहे, ते सर्व त्यांचं तोंडपाठ असायलाच हवं. त्यानंतर स्वतःचं नाव, इयत्ता, शाळेचे नाव, पत्ता, मॅडमचे नाव, मुख्याध्यापकाचे नाव, गावाचे नाव, आई वडील, भाऊ बहीण यांची नावे, आजी आजोबा, आपल्या घरी असणारे पाळीव प्राणी यांची नावे त्यांना मराठी व इंग्रजीमध्ये सांगता आले पाहिजे.